हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात बघा अशी झाली. हे माझी आत्या आहे. त्यांचं चालू होतं तीळ झाडून घेणं. मी इथं वॉकिंग करत होती. सायंकाळचा टाईम होता हा आणि नेटवर्क नसते खाली, त्याच्यामुळे वरती टेरेसवर यावं लागतं. इथं वॉकिंग करण्यासाठी पण आली आणि फौजींना फोन पण करायचा होता. आणि इथं आत्याबाई दिसली, म्हटलं जरा तुमच्यासोबत पण शेअर करूया. हे बघा, हे आहे माझं माहेर. त्याच्यानंतर खाली आली आणि हा सकाळचा म्हणजे सकाळचा व्हिडिओ आहे. इथं आम्ही जेवण करत असतो, आंघोळ वगैरे काही केली नाही. जेवणामध्ये उडदाची डाळ भाकरी खूप दिवसांनी खाल्ली आणि कारल्याची भाजी होती. जेवण एकदम मस्त झालं. आणि आता तर काम करायचं आहे इथून नंतर किचन साफ करायला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला, लायना काकाच्या इथं पेरूचं झाड आहे आणि त्याला खूप पेरू आलेले आहेत. म्हटलं चला पेरू पण खायचं. मग सिस्टरला म्हटलं चाल तू, आणि ती चालली आम्हाला घेऊन पेरू तोडायला. आणि दाखवते तुम्हाला पण पेरूच्या झाडाला किती पेरू आलेत आणि एवढे मोठे मोठे पेरू आणि एवढे म्हणजे पिकले नाहीत अजून, पण एवढे गोड आहेत ना, ते कच्चेसुद्धा खायला गोड लागतात. मग तिला इथं घेऊन आलो अंगणामध्ये, म्हणजे मागच्या साईडला गोठा आहे, त्याच्यामध्येच ते झाड आहे, तिथं कपडे वगैरे धुतात ते. म्हटलं चला मग तिला घेऊन चाललो. आणि इथं बकऱ्या वगैरे असतात त्यांच्या. इथं चूल पण पेटवली आहे आंघोळ करण्यासाठी. हे बघा, इथं चूल पण आहे आणि आंघोळी वगैरे इकडेच करतात ते, कपडे धुतात. इथं झाडं वगैरे लावलेले आहेत अंगणामध्ये बाकी साईडला. तर तिथं पेरूचे झाड पण आहे आणि पेरू खूप आले. म्हटलं चला, सकाळीच खायचा होता पेरू, पण म्हटलं जेवण झाल्यावरच खाऊया आता. आणि मग इथं बघा, दाखवते तुम्हाला, भरपूर झाडे लावलेले आहेत. इकडे खाली पण झाडे आहेत, याचे सीताफळचे आहेत, रामफळचे आहेत काही आणि शेवगा आहे, ते भरपूर झाडे आहेत. हे बघा पेरू कसे लागलेत, तेच बघण्यासाठी आली होती मी आणि घ्यायचे होते तोडून 2-3. म्हटलं चला, आणि खायचे म्हटल्यावर घेणं तर आहेच. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवते, दिसत पण असतील. भरपूर झाडं लागले, पपईचे पण झाडं आहेत 2-3 भरपूर. आणि इकडे खाली दरी आहे छोटीशी, छोटासा ओढ आहे नदीसारखा आणि भरपूर चांगलं इकडं वातावरण असते. तर इथं घेतो पेरू तोडून. आणि नंतर हा बघा बाबूचं चाललंय जेवण वगैरे करून खेळणं चाललंय त्याचं रेतीमध्ये. आम्हाला किचन साफ करायला घ्यायचं होतं मला आणि सिस्टरला. तो खेळत होता, म्हटलं चला तो खेळतोय तर त्याला खेळू द्या. आणि तसंही घरी त्याला माती वगैरे खेळायला भेटत नाही, थोडंफार असतं तिथं पण एवढं नाही. त्याच्यानंतर पेरू खायला घेतला, आंघोळ तर केली नव्हती, पेरू खाऊन घेऊया म्हटलं. खूप गोड पेरू होते आणि गावरानी आहेत. बघा, खूप दिवसानंतर थ्रेडिंग केली तर माझं तोंड सुजल्यासारखं वाटत आहे. त्याच्यानंतर मग भांडे घासायला घेतले, पाणी वगैरे भरून घेतलं पहिले. तो खेळत आहे म्हटलं, त्याची मावशी आहे त्याच्यावर लक्ष ठेवायला. आणि 12:30 वाजलेत आम्हाला. पूर्ण पाणी वगैरे भरून घेतलं, काही भांडे घासणं चालू होते, काही लावून बघ पूर्ण कपडे ओले झाले होते, थोडेफार घासले. ती सिस्टर म्हणे मी बाजीवर देतो ठेवून, म्हणजे पाणी पूर्ण निथळून जाईल त्याचं. आणि इतका राडा आहे ना किचनमध्ये, भयानक राडा आहे बघा.
सॉरी, ते काही भांडे घासत होतो, काही धुवून काढत होतो. त्याच्यानंतर कधी ती भांडे लावत होती, कधी मी. हे बघा. आणि त्याच्यानंतर मी पण काही थोडेफार भांडे धुतले आणि तिला म्हटलं तू घास तोपर्यंत मी जे भांडे आहेत घासलेले ते पूर्ण लावून देते. आणि एवढं बघा खिडकीतून किती प्रकाश येते, एवढं काय म्हणजे क्लिअर दिसत नसेल, पण भांडे आईच्या इथं खूप भांडे आहेत. आईला थोडी मदत म्हणून, आईला तेवढं होत नाही आता, पहिले खूप करायची आई, पण आता नाही होत. त्याच्यामुळे म्हटलं चला, तसं तर दरवर्षी आम्हीच करतो, पण 1-2 वर्षात नाही केलं मी, सिस्टर करते, पण यावेळेस मी होती, म्हटलं चला मग करून घेऊया स्वच्छता. किचनमध्ये भरपूर भांडे आहेत आईचे, भरपूर म्हणजे आम्हाला भांडेच घासायला म्हटलं तर 2-3 दिवस तर लागतात आणि बाकीचे कामं नंतर मग. आणि किचन पण धुवायचं आहे आम्हाला, ते पण होणार नाही आज, आज तर भांडेच होणार आहेत पूर्ण. मग इथं भांडे वगैरे घासून घ्यायचे काम चाललं आहे. आणि एवढे भांडे आहेत ना, आणि भाऊचं लग्न झालं त्याचे तर वेगळे, त्याचे तर काढलेच नाही, जसे आहेत ना तसेच आहेत. हे फक्त आईचा एवढा मोठा संसार आहे, किती सारा संसार जोडला त्याने थोडा थोडा थोडं थोडं करून. आणि पहिल्यांदाच आता दिवाळीला आता काही 7-8 दिवस बाकी राहिले, सफाई तर थोडी थोडी चालूच आहे. इथं मी पण भांडे लावून दिले आणि इथं मग परत भांडे धुवायला सुरुवात केली. म्हटलं दोघींनी केलं तर पटापट होऊन जाईल, पण कायचं काय, इतके सारे 4 वाजे, संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत आम्हाला भांडेच पुरून गेले धुवायचे. तरी पण किचन वट्यावर भरपूर सारे भांडे आहेत, खाली पण भरपूर आहेत, इकडे पण मोठे मोठे डबे राहिले धुवायचे. आणि भांड्याची काही कमी नाही आहे आपल्या घरी. असं वाटतं पूर्ण विकून द्यावं आता, खूप सारा संसार झाला आहे हा. पण नको, आईनं खूप म्हणजे एक एक पैसा पैसा करून जोडला, थेंबे थेंबे तळे साचे, त्याच्यामुळं म्हटलं नको. तर आईला नेहमी सजेशन देते मी की आई विकून टाक, नको, हे खूप झालं आहे आता. आणि एवढं आईला होत पण नाही वर्षानुवर्ष. त्याच्यानंतर सर्व भांडे घासून घेतली आम्ही. हे बघा, हे काही बाजी खाली पण आहेत, काही एकात एक एकात एक असे खूप सारे भांडे आहेत. अजून तर तिकडच्या घरातले बाकीच आहेत, तर तुम्हाला माहिती आहे 2 घरं आहेत इकडं. हे भांडे वगैरे घासून झाले. मग दुपारचे 3:30 वाजले होते आम्हाला, मग जेवण करायला घेतलं. इथं बाबूचं पण खाणं चालू आहे, TV बघत बघत जेवत आहो आम्ही. इकडच्या घरी आलो आता. आई पण आली शेतातून, शेतात गेलेली होती आणि ती पण खाते जेवण, उडदाची डाळ भाकरी. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.